नमस्कार आता आपण पत्रकार परिषद सुरुवात करतोय आज आपण टेंडर ऑन मेरिट्स या विषयावरती पत्रकार परिषद घेतोय एक प्लॅटफॉर्म आम्ही आमचे मित्र सहकारी यांच्याबरोबर हे पत्रकार परिषद आज आम्ही घेतोय टेंडर ऑन मेरिट्स ही एक कॉन्सेप्ट आहे एक प्लॅटफॉर्म आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज पत्रकार परिषद मध्ये आजचा विषय सरकारी जे कामं असतात ते प्रत्येक काम टेंडरिंग प्रोसेस मध्ये केले जातात म्हणजे पाणीचा बॉटल सप्लाय असू दे इन्फ्रास्ट्रक्चर असू द्या ज्या काय गोष्टी असतात ते डेव्हलपमेंट करण्यासाठी टेंडरिंग काढले जातात प्रशासनाकडून पण या प्रशासनामध्ये मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार होत असतो स्थानिक आमदार संजय केलकर साहेबांनी या विषयावरती विधानसभेमध्ये सुद्धा मांडलेले आहे की महानगरपालिकेमध्ये एका कामामध्ये सिक्स्टी टू पर्सेंटचा भ्रष्टाचार होत असतो जर इतका मोठ्या प्रमाणे जर भ्रष्टाचार होत असेल आणि वारंवार या विषयावरती गेल्या दोन तीन वर्षापासून मी सुद्धा समाज माध्यमातून आणि कायदेशीर प्रक्रिये मधून मी लोकांपर्यंत हे विषय मांडत आलो आहे की प्रत्येक कामामध्ये जे टेंडर करतायत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार होत असतो जसं काय दोन वर्ष अगोदर मी भ्रष्टाचाराचं प्रदर्शन भरवलेलं त्याच्यामध्ये मी लोकांसमोर या गोष्टी आणून दाखवलं की बाबा ज्या गोष्टी दोन हजार पाच हजार रुपयाचं वस्तू असतं मार्केटमध्ये ते दहा हजार पंधरा हजार रुपयामध्ये केले जातात आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केले जातात जेव्हा आम्ही या विषय कोर्टात घेऊन जातो तर कोर्ट आम्हाला प्रत्येक वेळी आम्हाला असं समज देतं की बाबा जेव्हा तुम्ही या विषयावरती भ्रष्टाचार होतोय असं म्हणताय तर पर्याय म्हणून तुम्ही स्वतः प्रोसेस मध्ये पडून तुम्ही हा टेंडर का घेत नाही म्हणून तर आम्हाला पण ह्या विषयावरती थोडं आम्ही रिसर्च केल्यानंतर आम्ही एक टीम म्हणून आम्ही आता एक प्लॅनिंग केलेलं आहे की जेवढे सरकारी कामं आहेत त्याच्यामध्ये का लोक टेंडरिंग करत नाही कारण स्थानिक नगरसेवक आमदार जे कोण असतील प्रस्थापित लोक ते त्यांचे वर्चस्व दाखवून ते टेंडर त्यांनाच पाहिजे त्या पद्धतीने ते क्रिएट करत आहेत त्यांनी एक चेन सिस्टम क्रिएट केलेली आहे तर त्या चेन सिस्टममध्ये जे चांगले लोक आहेत जे उद्योजक आहेत जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत मराठी तरुण पोर आहेत इंजिनियर्स आहेत त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने कामं करण्याची इच्छा आहे पण ते कामं करू शकत नाहीत त्याचं मूळ कारण आहे की ते घाबरतात की बाबा या ज्या स्थानिक गुंड असू द्या किंवा अधिकारी असू द्या या लोकांनी त्यांचा एक चेन सिस्टम तयार केलेले त्याच्यामध्ये ते, ते कसे काय कामं घेऊ शकतात म्हणून तर अशा ज्या चांगल्या लोक आहेत त्यांना मदत करण्यासाठी आम्ही आज हे प्लॅटफॉर्म तयार केले आहेत त्याच्यामध्ये आम्ही जे नवीन इंजिनियर्स आहेत कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना आम्ही माहिती देणार आहेत की तुम्ही टेंडरिंग कसं करू शकता आणि त्याच पद्धतीने जे इतके वर्षापासून टेंडर करतायत पण पार्ण प्रामाणिकपणाने करतायत करता म्हणून त्यांना टेंडर मिळत नाही त्यांना सुद्धा आम्ही मदत करणार आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून या टेंडरिंगमध्ये कसं भ्रष्टाचार होतोय हे सुद्धा या प्लॅटफॉर्म माध्यमातून आपण एक्सपोज करणार आहे म्हणजे असं आहे की थोडक्यात समजा उद्या आम्ही आमचे सहकारी आम्ही असं ठरवलं आहे की आम्ही फक्त लोकांना सांगणार नाही आम्ही प्रत्यक्षात कृत्य करणार आहेत आम्ही स्वतः जे लिगल आहे त्या लिगल पद्धतीने टेंडरिंग प्रोसेसमध्ये स्वतःचा जे व्यवसाय आहे त्या पद्धतीने आम्ही टेंडरिंग करणार आहे त्या टेंडरमध्ये आम्ही स्वतः समजा कोणाचं इलेक्ट्रिकचं काम आहे आणि त्यांचं एक्सपिरियन्स आहे त्या पद्धतीने आम्ही टेंडर भरणार आहेत आणि चांगल्या लोकांनी चांगल्या पद्धतीने पैसे कमवणं काय चूक नाही असं त्या पद्धतीने आम्ही आज सुरुवात करतोय आणि या संदर्भात थोडं सचिन सर आपण माहिती देणार आहे ले। नमस्कार बघा अजय जय आज जे पत्रकार परिषद बोलवले सगळ्यात पहिला तर त्यांना याबद्दल मी अभिनंदन करतो की अजयनी असं इनिशिएशन घेतलं आहे सेकंडली लिटरेसी मध्ये आपला ठाणे डिस्ट्रिक्ट एटी वन पर्सेंट आहे बघायला गेलं लग की अनेक आपले युवा पिढी आहेत तरुण मुलं आहेत जे बाहेर पडतात इंजिनियर होतात आणि पंधरा वीस हजार रुपयाच्या नोकरीसाठी धावपळ करतात याच्या या, या इनिशिएशन मुळे अनेक इंजिनियर्स आपल्याकडे येतील ते लोक टेंडर प्रोसेसिंग मध्ये जातील अशी अपेक्षा धरतो आपण आणि लिगल प्रोसिजर्स मध्ये कुठेही गायडन्स असेल तर आम्ही ह्या या प्लॅटफॉर्मवर त्यांना द्यायला बांधील राहू आणि या संदर्भात आपल्याला काय प्रश्न विचारायचा असेल तर आपण विचारू शकता आता हा जेव्हा आम्ही आम्ही कोर्टात कोर्टात जातो ना तर जेव्हा मांडतो या विषयावरती तर डम्मी टेंडर्स याच्यामध्ये पण असेल की डबल डबल काम काढले जातात तर हे कोर्ट जास्त आम्हाला अम हे देत नाही म्हणजे त्या विषयावरती बोलायला देत नाही की बाबा प्रत्येक काम कोर्टाला एवढं ताण आहे ना की त्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या बघता येत नाही आहे जेव्हा या प्रोसेसमध्ये आम्ही सुरुवात एकदम प्रत्येक टायमाला त्याचा फॉलोअप घेत असणार तर टेंडरिंग डम्मी जेव्हा होत असेल तेव्हा आम्ही सुद्धा त्या टेंडरमध्ये हो सहभागी असणारच मोठ्या प्रमाणे आमचे लोक असतील तर आम्हाला ते लक्षात येईल आणि लगेच आम्ही तिथे ऑब्जेक्शन घेता येईल की एकच कंपनी तीन वेगवेगळ्या डम्मी म्हणजे आपण असंच म्हणतोय ना तीन वेगवेगळ्या कंपनीजचा आहे तर आम्ही त्याच रेटच त्याच याच्यामध्ये कॉम्पिटिशन म्हणून आम्ही प्रामाणिकपणाने तिथे टेंडर ते भरलं तर आम्ही तर डमी नसणार ना आणि डायरेक्टली आम्ही तिथे ऑब्जेक्शन घेता येईल आम्हाला कारण जेव्हापर्यंत आपण टेंडर भरत नाही तर तिथे आम्हाला ऑब्जेक्शन घेण्याचा काही प्लॅटफॉर्म क्रिएट होत नाही आणि आता हा पहिल्या टप्प्यात आम्ही सुरुवात करतोय जसं जसं लोक जोडत जातील या मोहिमेत तर अजून जास्त त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी चुकीचा आहे ते लोकांसमोर आणण्याकरता म्हणजे आमच्याकडे ठोस पुरावे असतील म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये सहभागी असणार आहेत ना त्या गोष्टीचा आता बाहेरून बघितल्यानंतर कोण कोणाला किती टक्के पैसे देतो आणि कोण कसे पैसे आहेत या संदर्भात आम कारण दोघे पण मिलीबगत मध्ये कामं करून घेतात तर आम्हाला हे लोकांपर्यंत कसं घेऊन येणार जेव्हा आमच्याकडे कोणी पैसे मागायची हिंमत करतील तर त्याला त्याची जागा आम्ही दाखवता येईल ना की तो काय करू शकतो काय नाही हे बघा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणे जाणून बुजून आहे ना क्रायटेरिया अशा पद्धतीने केले जातात की सर्वसामान्य जे टेंडरमध्ये जेन्युअन पर्सन आहे ना तो त्या त्यातून बाहेर पडलं पाहिजे तर अशा गोष्टीमध्ये ऑब्जेक्शन घेण्याकरता जेव्हा आम्ही टेंडर भरू आम्ही ते लिगल वे मध्ये माध्यमांसमोर पण याच प्लॅटफॉर्ममध्ये आम्ही त्या गोष्टी मांडू आणि लोकांना पण माहिती देऊन ज्या गोष्टीचा क्रायटेरियाची गरज नसताना सुद्धा त्या क्रायटेरिया त्याच्यामध्ये ऍड करण्यात आलंय आणि तो अधिकारी कोण आहे त्यांनी आजपर्यंत किती लोकांना त्याच पद्धतीने दिलेले आहे हे एक्सपोज करण्यासाठी आम्हाला खूप चांगलं म्हणजे वाव मिळेल आणि हे असं बघितलं तर हा खूप मोठा विषय स्थानिक विषय नाही आहे म्हणजे महाराष्ट्र लेवलचं म्हणजे आपण बघितलं तर प्रत्येक कामं सरकारी कामं अशाच पद्धतीने होत आहेत पण कुठून तरी आम्हाला एक इनिशिएटिव्ह घेतलं पाहिजे याच्यामध्ये मोठा धोका सुद्धा आहे कारण आमच्या आर्थिक पैसा सुद्धा त्याच्यामध्ये अडकण्याचा खूप मोठा धोका आहे हा धोका कोणीही धोकापत घ्यायला तयार नसतो त्यांचा असं आहे की आपण कसं काय त्याच्यामध्ये अडक आड़क, अडकणार आणि आपले उदरनिर्वाह याच्यामधून अडकल्यानंतर लोक हजबल होतात आणि ते पुढे काय करायची त्यांची हिंमत होत नाहीये पण एक्झाम्पल क्रिएट करण्यासाठी आम्हाला स्वतः याच्यामध्ये उतरायला पाहिजे असं आम्ही ठरवलंय बघा फक्त बाहेरून सिस्टम चुकीचा आहे किंवा या सिस्टम मध्ये अशा अशा गोष्टी घडत आहेत हे बोलण्यापेक्षा एक पर्याय उभा करण्याचा आम्ही विचार मांडतोय आणि जसं यांचं एक चेन सिस्टम आहे भ्रष्टाचार लोकांचं हे करप्टेड आहे त्याच्या सिंडिकेट आहे त्या सिंडिकेट जेव्हा ते वाईट कामं करण्याकरता एक सिंडिकेट तयार करू शकतात तर चांगलं काम करण्यासाठी आम्ही सिंडिकेट तयार करू नये का म्हणजे मराठी तरुण आहेत जसं सचिन शेट्टी साहेबांनी म्हटलेलं आहे की मराठी तरुण रोजगार शोधत असतो त्यांच्याकडे कॅलिबर आहे मेरिट्स आहे तरी सुद्धा त्यांना कामं मिळत नाहीये त्यांना शेटजी भटजी यांच्याकडून काहीतरी कामं घेण्याकरता त्यांच्या हातपाय पडावं लागतं हे दुर्दैवी आहे आपल्या महाराष्ट्रात तर त्यांना सुद्धा कोणी स्थानिक धमकी देत असेल तर प्रत्येक गोष्टीला आम्ही तोडगा देण्यासाठी आमची तयारी आणी आहे आणि या संदर्भात आज पत्रकार परिषद मी घेत असताना माझे सहकारी जे आहेत त्यांना सुद्धा मी म्हटलं की तुम्ही सुद्धा लोकांसमोर येऊन आपली भूमिका मांडा म्हणजे आम्ही एकत्र किती स्ट्रॉंग आहेत हे दाखवण्याकरता आज आम्ही हे प्लॅटफॉर्म सुरू करत आहे या संदर्भात थोडं सांगा जी तुम्ही मार्गदर्शन करा नमस्कार सर्वप्रथम तुम्ही जर पाहायला गेलात की एखादा गव्हर्नमेंट मध्ये जायचं म्हणजे पैसे अडकून राहणार सहा महिने एक वर्ष व त्या एखाद्या व्यक्तीला बिलासाठी थांबवणार क्वालिटी मध्ये कॉम्प्रोमाइज करायला होणार त्याला स्थानिक गुंड कुणाकडनं धमकी देणार तर ह्या सगळ्या गोष्टी आता होणार नाही त्यामुळे त्याची काळजी आम्ही घेऊ किंवा त्याची तक्रार आमच्या जवळ वार पोहोचवा आमच्या टीम जवळ तर आम्ही त्याची नीट काळजी घेऊ आणि दुसरं महत्वाचा प्रश्न आणखी की अनेक तरुणांना ह्या टेंडर पद्धतीचे नगरपालिकेच्या प्रोसेस माहीत आहे त्याची संपूर्ण चांगली माहिती आहे जी पुढे त्या तरुणांना देते मोठे मोठे अमाऊंटचे टेंडर मुद्दाम काढले जातात त्याचं कारण असं की टेंडरची जी अर्लेस डिपॉझिट मनी आहे तो कधीच कॉन्ट्रॅक्ट करणार नाही तर कचऱ्याचं टेंडर जे त्यांनी काढलं सत्तावीसशे कोटीच एखाद्या जर छोटी गाडी असेल उचलणारा कचरा उचलणारा त्यांनी जर विचार केला की मी पण थोडस काम करत आहे तो येऊच शकत नाही ना त्यात तो त्या वलयामध्ये कधी येणारच नाही त्याची कॅपॅसिटीच नाही तर पेंटर काढताना पण छोटे छोटे कॅपॅसिटीचे काढले पाहिजे जेणेकरून नवीन तरुण असतील मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे जर मी उद्या सुशिक्षित बेरोजगार इंजिनियर म्हणून जर टेंडर टाकायचं झालं तर माझ्या खिशात आधीच लाख रुपये पाहिजे ती परिस्थिती सरकार करून ठेवली आहे नियमांमध्ये तर तसं नसावं ना त्याला कर्ज पण उपलब्ध झालं पाहिजे बँकांकडनं किंवा वर बॉर्डर आणि याच्यात खूप काय वेगवेगळे क्रायटेरियाज आहेत खूप काही विषय आहेत हे थोडक्यात एक प्रेस मध्ये किंवा एका याच्यामध्ये आपण माहिती देऊ शकत नाही म्हणून हा प्लॅटफॉर्म आम्ही क्रिएट केलेला आहे याचे एक वेगळे फेसबुक चॅनल चालू करतोय आम्ही वेबसाईट आहे आमचं याच नावाने आणि त्याच पद्धतीने फोन नंबर डेडिकेटेड फोन नंबर आम्ही अवेलेबल करून देणार आहेत जेणेकरून जेव्हा या गोष्टी या टेंडरिंग विषयावरती माहिती पाहिजे असेल तर त्या वेबसाईट आणि फेसबुक पेजमध्ये आम्ही ते अपलोड करत जाणार आणि आपण पत्रकारांना मी एकच सांगू इच्छितो की या गोष्टी करत असताना ना, या नावाखाली आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार परिषद घेऊन त्याच विषयावरती म्हणजे टेंडरिंग विषयावरती माहिती देत बसणार लोकांना की बाबा अशा अशा गोष्टी लोकांपर्यंत म्हणजे समाज माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवायचं हे आमचं प्लॅन आहे आणि यात सर्वात इम्पॉर्टंट विषय आम्हाला आज हेच सांगायचं आहे की बाबा घाबरू नका ज्या जे ज्यांची कॅलिबर आहे ज्यांना मेरिट्सवरती कामं मिळत नाहीये त्यांनी आम्हाला संपर्क साधावं हो। आणि जेव्हा ते संपर्क साधतील तर आम्हाला त्यांचे जे जे प्रॉब्लेम्स आहेत ते आम्हाला समजून येतील त्या प्रॉब्लेम समजल्यानंतरच आम्ही त्याचं लिगल टीम बरोबर बसून त्याचा तोडगा आपण काढता येईल आणि एका एक्झाम्पल एक क्रिएट केल्यानंतर ते आपण माध्यमांसमोर आणून मांडू शकतो जेणेकरून अजून जास्त तरुण लोक किंवा जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत ज्यांना कामं मिळत नाहीये त्या संदर्भात आम्ही माहिती स्पष्ट रूपात एक एक्झाम्पल म्हणून लोकांसमोर मांडू शकतो आता समीर चव्हाण सर तुम्ही या संदर्भात थोडं थोडक्यात माहिती द्या थोडं नमस्कार माझ्या पत्रकार परिषद मध्ये जो मुद्दा सांगितलाय तर त्याच्यामध्ये महत्वाचा हा विषय आहे की टेंडरच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार चाललाय आणि महापालिकेचा म्हणजे जे दुप्पट टिपटीने जे टेंडर घेतले जातात भाव वाढवून घेतले जातात तर त्याच्यामुळे पैसा कोणाचा जातोय तर महापालिकेचा पैसा नको याच्यामध्ये आणि महापालिकेचा म्हणजे पर्यायाने जनतेचा पैसा नको त्याच्यामुळेच आता महापालिकेमध्ये पूर्ण तिजोरीमध्ये कंडाट झालेले आहे लोकांचे पगार द्यायला लो त्यांना पैसे दिलेला गेले तर आमचं म्हणणं तेच आहे की प्रोसेसचा आम्हाला चेंज करायचा नाहीये तर त्याच्यामध्ये गुणवत्तेच्या निकषांवर टेंडर घेतले गेले भ्रष्टाचाराच्या निकषांवर नाही तर गुणवत्तेच्या निकषांवर जो गुण कोणी मराठी माणूस असेल तर आमच्या मराठी माणसाला असे संधी दिले जातात की वडापावच्या गाड्या टाका का मराठी माणसाने वाढत गाडे टाकायचे तर आमचं सगळ्या मराठी माणसांना आणि गुणवत्तेच्या जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना सर्वांना आवाहन आहे की तुम्ही पुढे या आमचं तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन सहकार्य असेल आणि त्या निकषांवर गुणवत्तेच्या निकषांवरच हे टेंडर भरले गेले जातील आणि जे अधिकारी जे नेते मंडळी स्थानिक मंडळी त्यांच्यावर दबाव टाकतील विरोध आम्ही समर्थ आहोत आणि तेच आम्हाला सांगायचं की जेणेकरून महापालिकेचा पैसा वाचते आता या प्रश्न नाही प्रशासकीय बरोबर प्रत्येक प्रत्येक कामामध्ये म्हणजे प्रशासकीय आता महानगरपालिकेचं नाव घेतल्यावर असं ठरवू नये की महानगरपालिका प्रशासकीय शासकीय कामं जेवढे टेंडर येतील म्हणजे पोलीस डिपार्टमेंटचं पण टेंडर असतात प्रत्येक कामाचं टेंडर त्याच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार आहे डिपार्टमेंट पोलीस डिपार्टमेंट तर मी प्रत्यक्षात पत्रकार परिषद घेतच असतो तर ते कोणाला दिले जातात कोण त्यांचे नातेवाईक आहेत हे सगळं आम्हाला एक्सपोज करायला आम्ही स्वतः त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असेल तेव्हा ते, ते, दे ते, ते माहिती देता येईल लोकांपर्यंत आणि बघा ही मोठी सिस्टम आहे म्हणजे हा आजपर्यंत ज्या विषय आपण करत आलो आहे तेही सुद्धा मोठं होतं पण त्याच्यात जास्त इम्पॅक्ट होणार नाही पण आज हे मुळात त्यांची जी मेन त्यांच्याकडे भ्रष्टाचाराचा मूळ विषय होता ना त्याच्यावरती आम्ही हात घालत आहे आणि मला या गोष्टीमध्ये हंड्रेड पर्सेंट शुअर आहे की आम्हाला खूप मोठा धोका आहे पण तरीसुद्धा हे धोका कोणीतरी घेतलं पाहिजे आणि समाजासाठी एक चांगलं एक्झाम्पल क्रिएट करण्यासाठी आम्ही आज हे सुरुवात करतोय आणि या संदर्भात अजून प्रश्न काय असतील आता कसं आहे ना आता मी कोणाचा आता या पत्रकार परिषद मध्ये नाव घेत नाहीये ठीक आहे जेव्हा आम्ही टेंडर भरण्याचा या सगळ्या प्रोसेस मध्ये होतो किंवा आम्ही सुद्धा याची तयारी करत होतो तर आम्हाला खूप लोकांचं नाव समोर आले की या माणसाचं आहे टेंडर तर तुम्ही मध्ये पडू नये म्हणून तर असं होत असेल तर त्यांचं नाव आम्ही तुमच्या समोर मांडणार आहे आणि त्यांनी त्याची जबाबदारी घ्यावी जेव्हा आम्ही टेंडर भरणार आहे कुठल्याही कामाचं तर त्याचा आम्ही बोलू ना की आम्ही टेंडर भरतोय आम की आमचा हा माणूस आहे म्हणून आम्ही बोलू शकतो की कारण त्याच्या उद्या त्या कामामध्ये काही गडबड असेल तर जबाबदारी आम्ही पण स्वीकारला पाहिजे ना त्यांनी स्वीकारावं ते बाहेरून बोलतील याच्यामध्ये एवढं भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये हे बरोबर नाही पण मागे त्यांच्याच माणसांचा तो कॉन्ट्रॅक्ट असतो ते कसा एक्सपोज करणार याच्यासाठी तिथे आम्हाला हजेर राहावं लागतं ना आणि तेव्हा ते, ते नावं दिसून येतील त्यांनी यावं समोर समोर आणि तेव्हा सुद्धा आम्ही पत्रकारांना बोलवणार आहे की जेव्हा आमचं कुठे ज्या छोट गोष्ट विषय पण असू शकतं की या टेंडरमध्ये यांनी आम्हाला धमकी दिली तर येऊ ते समोर अशा गोष्टी जेव्हा समोर येत असतील तेव्हा लोक ऑटोमॅटिकली बंद करतील हे बाहेरून जी ताकद लावतात ना समोर येऊन ताकद लावावं ना आम्ही समोर यायला तयार आहे येऊ दे कोण असतील त्यांनी दाखवावं की हे टेंडर आमचे माणसं घेत आहेत तर त्याच्यामध्ये काय गडबड झाली तर त्या कॉन्ट्रॅक्टरलाच पकडणं आणि त्याच्यामध्ये जो त्याला सहकार्य करतोय किंवा त्याला मदत करतोय त्याला सुद्धा जाब विचारलं पाहिजे आणि हे टेक्निकल विषय आहे याच्यामध्ये जेव्हा आम्ही कोर्टात किंवा दाखल करणार किंवा जाणून बुजून आमचे बिल अडकवले जातील तर आम आम्ही त्याच्यामध्ये अफेक्टेड पर्सन असेल ना तर त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट आम्हाला निकाल मिळणार आणि एक निकाल आम्हाला पुरेशी आहे बाकी सगळ्या सिस्टमला क्लिअर करण्याकरता त्याच्यामध्ये जे अधिकारी आहेत त्यांनी एक सिंडिकेट तयार केलेले आहेत त्याच्यामध्ये की दोन टक्के तीन टक्के आम्हाला दिल्याशिवाय कामं होत नाहीये तर दोन टक्के तीन टक्क्यांचं त्यांचं पूर्ण आम्ही बंद करणार आहेत आमच्याकडून तर आम्ही एकही भ्रष्टाचार करणार नाही इतर कॉन्ट्रॅक्टरांचं जर असं विषय असेल की बाबा त्यांचे बिलं अडकून ठेवतात टेक्निकली जाणून बुजून त्यांना सुद्धा आम्ही मदत करणार आहे म्हणजे आम्ही असं म्हणत नाही की आम्हीच टेंडर करणार की आमचे सह जेवढे आमच्या बरोबर जेवढे आहेत ते जे टेंडरिंगमध्ये आज सुद्धा काम करत आहेत पण पन प्रामाणिकपणाने पुढे काम करण्याची त्यांची तयारी आहे ठीक आहे पण ते अडकलेले आहेत या सिस्टममध्ये पैसे दिले किंवा त्यांचं काम होत नसतील आम आम्ही त्यांना मदत करणार ना आम्हाला असं कोणाचं हे नाही आहे की कामं फक्त आम्हीच करणार किंवा आमचेच लोक असं काहीच नाही मेरिटवरती कामं झाले पाहिजेत तुम्ही चांगलं कामं करा सिक्स्टी टू पर्सेंट जर वाटायला पैसे जात असतील पंधरा टक्के हा प्रॉफिट आहे एका माणसांनी चांगलं काम करून प्रॉफिट घेणं दहा ते पंधरा टक्के ते अपेक्षित आहे त्यांनी तेवढे पैसे कमवायलाच पाहिजेत चांगल्या लोकांकडे चांगले पैसे असणं हा गरजेचं आहे समाजामध्ये आता काय झालंय जे चोहे करतो जो सेटिंग करतो त्याच्याकडे मोठा पैसा आहे आणि तो समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीने दिशा दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि चांगले लोकांकडे पैसे नसतात म्हणून पैसे कमवणं हा चांगल्या गोष्टीमध्ये चांगल्या मार्गाने व्हायला पाहिजे याकरता आम्ही पूर्ण तयारीमध्ये आहे आम्ही हे जसं जसं सिंडिकेटचं नाव येतील ना, ये ना म्हणजे आम्हाला आज सुद्धा माहिती आहे पण कसं आहे त्या लिगलाइज वे मध्ये डॉक्युमेंटमध्ये पाहिजे तेव्हा आम्ही एक्सपोज करू ना आम्ही एफेक्टेड पर्सन असणार तेव्हा आपण बहु सांगू लोकांना सर या संदर्भात कितिंना आपण गेल्या दोन वर्षा अगोदर मी भ्रष्टाचाराचं प्रदर्शन भरवलं होतं त्याच्यामध्ये पण मी या गोष्टी लोकांसमोर मांडलेल्या आहे की बाबा ज्या कामं झालेले नाहीये तरी बिलं काढण्यात आलेले आहे पण ह्याचं पुढे काय होत नाही ना तर लोकांना काय वाटतं की अजय म्हणजे वैयक्तिक माझ्यावरती की अजय विषय घेतो चांगला विषय घेतो त्याच्यावरती अभ्यास करतो कामं करतो पण पुढे काय होत नाही पुढे होत याच्याकरता नाहीये कारण हा सिस्टम पूर्णपणे आता करप झालेला आहे त्याच्यामध्ये प्रत्येक टप्प्यावरती आम्हाला लढावं लागतं आणि प्रामाणिकपणाने लढत असताना आम्हाला प्रत्येक गोष्टाला वेगळ्या पद्धतीने तोंड द्यावं लागतं आणि या, या सगळ्या गोष्टी करत असताना खूप वेळ जातो तेव्हापर्यंत ते, ते पुढे निघूनच जातात दुसरं टेंडर तिसरं टेंडर आणि एकच विषयावरती आम्ही अडकून बसतो म्हणून ज्या गोष्टी पहिले घडलेल्या आहेत त्या संदर्भात तर तक्रार आणि जे काही लिगल प्रोसेस आहे ते आम्ही करतच आलोय पण यापुढे होऊ नये म्हणून म्हणजे लोक जसं म्हणतात ना पर्याय पाहिजे प्रत्येक याच्यामध्ये राजकारणात पर्याय पाहिजे असतो म्हणून पक्ष काढले जातात तर टेंडर किंवा उद्योजक मध्ये पण चांगलं गुणवत्तेचं आणि चांगल्या पद्धतीने काम करणारा जो टीम असलं पाहिजे त्याचा पर्याय म्हणून आम्ही आज हे प्लॅटफॉर्म क्रिएट करतोय याच्यात खूप धोका आहे उद्या माझ्यावरती एलिगेशन असणार की याच्यामध्ये तुम्ही पैसे खातायत कामवतायत की तुम्ही टेंडरिंगमध्ये हे करतायत पण त्या सगळ्या गोष्टी माझ्या संदर्भात जे काय असेल किंवा माझ्या सहकार्यांबद्दल असेल तर आम्ही मीडिया समोर ते मांडू लिगलाईज वेमध्ये काय आहे कारण हव्यात ते काही बोलू शकतात म्हणजे इतक्या वर्षापासून मी समाजसेवा आणि इतर गोष्ट करत असताना माझ्यावरती खूप ॲलिगेशन करण्यात आलेले आहेत की यांनी इथे सेटल केलं तिथे सेटल केलेत तसे काही पुरावे नाही आहेत आणि कधी आपण केलेलं नाही हे माध्यमांना पण माहिती आहे आणि इतर सर्वांना माहिती आहे पण ते अफवा पसरवू शकतात तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करू द्या आता आपण त्या अफवाला आप काय हे करू शकत नाही पण जे काय असेल आम्ही लिगली फेस करू याच्यामध्ये आजपर्यंत मी तुम्हाला सांगतो खूप मी धोका घेतलेले आहेत पोलिसांनी विनाकारण मला अरेस्ट सुद्धा केलेले आहेत एका प्रकरणात आता या सगळ्या संदर्भात आता हे प्लॅटफॉर्ममध्ये हे परत मला जाणून बुजून कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करतील की टेंडरिंग विषयावरती यांनी असं केलं तसं केलं तर ते लिगली त्याला फेस करायची मी ताकद ठेवतो आणि मी, मी जेन्युनली लोकांसमोर लोका ते मांडणार आहेत जर त्यांनी असं काय केलं तर आणि हे एकट्याची लढाई नाही आहे याच्यामध्ये माझे सहकारी आणि इतर लोक खूप लोक आहेत ते सुद्धा असतील म्हणजे हे काय थांबणारा विषय नाही आहे म्हणजे त्यांच्या डोक्यात आज तुमच्यासमोर मी हे मेसेज देतो की फक्त त्यांच्या डोक्यात असं असेल की बाबा हा फक्त एकट्याला थांबवलं की हे पूर्ण सिस्टम कोलॅप्स होणार आहे तर तसं होणार नाहीये